ह्या या पंढरपुरात नामाला एकादस. ह्या ह्या पंढरपुरात नामाला एकादस. दारी लावावी तुळस, दारी लावावी तुळस, दारी लावावी तुळस, दारी लावावी तुळस. ह्या या तुळस बाईला कशाचे माय बाप. ह्या या तुळस बाईला कशाचे माय बाप. बरसला मेघराजा धरणी उगवल रोप. बरसला मेघराजा धरणी उगवल रोप. ह्या या तुळस बाईला कशाचे कानकेस. ह्या या तुळस बाईला कशाचे कानकेस. हिरव पान रस रस वर मंजुळाचे घोस. हिरवे पान रस रस वर मंजुळाचे घोस. ह्या या तुळशीचा पाला वाऱ्याने सारा गेला. ह्या या तुळशीचा पाला वाऱ्याने सारा गेल्या. सावळ्या ग विठ्ठलाने आवडीने गोळा केला. सावळ्या ग विठ्ठलाने आवडीने गोळा केला. ही तुळसबाई म्हणे वाऱ्याने लवू किती. ही तुळसबाई म्हणे वाऱ्याने लवू किती. तिच्या सावलीला शंकराची पिंड राहती. तिच्या सावलीला शंकराची पिंड राहती. असा विठ्ठल म्हणतो चल जना गवताला. असा विठ्ठल म्हणतो चल जना गवताला. चंद्रभागेच्या वनाला लय पवना ग मातला. चंद्रभागेच्या वनाला लय पवना ग मातला. चंद्रभागेच्या वनाला ढवळ पातळ कुणाचं. चंद्रभागेच्या वनाला ढवळ पातळ कुणाचं. माझ्या प्रतीच्या जनाचं तोंड सुखल उन्हाचं. माझ्या प्रतीच्या जनाचं तोंड सुखल उन्हाचं.
पंढरपूरच्या पेठामंदी कोण आहे पगडीवाला? पंढरपूरच्या पेठामंदी कोण आहे पगडीवाला? विठ्ठलाचा सख्खा साला रुक्मिणीचा भाऊ आला. विठ्ठलाचा सख्खा साला रुक्मिणीचा भाऊ आला. भरली ग चंद्रभागा पाणी लागलं पायरीला. भरली ग चंद्रभागा पाणी लागलं पायरीला. बोलती या रुक्मिणी माझा पुंडलिक बुडाला. बोलती या रुक्मिणी माझा पुंडलिक बुडाला. ही ही तुळसबाई म्हणे कशाचं माझं जीन. ही ही तुळसबाई म्हणे कशाचं माझं जीन. मधी आवळा जमीन वर्षा लागत लगीन. मधी आवळा जमीन वर्षा लागत लगीन.